नमस्कार शिक्षक मित्रांनो, निपुण महाराष्ट्र या राज्य राज्यव्यापी उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडून यावा या ध्येयाने प्रेरित होऊन भाषा विषयाअंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था बुलढाणा यांच्या मार्गदर्शक व्हिडिओच्या मालिकातील हा एक अनोखा प्रयोग. सदर व्हिडिओ विद्यार्थी सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो या अध्ययन स्तरांसाठी विशेष उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, प्रथमतः आपण मराठी अक्षरे आणि स्वरचिन्हे समजावून घेऊया. बघा, मराठी भाषेमध्ये एकूण छत्तीस व्यंजने आणि चौदा स्वर आहेत. मूलतः हा स्वरांचा उच्चार हा स्वतंत्रपणे केला जातो, म्हणजेच ते दुसऱ्या वर्णाच्या मदतीशिवाय उच्चारले जातात. जसे की बघा, यामध्ये मी तुम्हाला एक तक्ता दाखवतो. यामध्ये स्वर आणि स्वरचिन्हे याचा या ठिकाणी आपण उपयोग करूया. बघा, जसे की आपल्याला जा हा शब्द तयार करायचा असेल तर आपण आ हा स्वर या ठिकाणी वापरतो. त्यानंतर बघा जी, त्यानंतर जी, नंतर जू, नंतर जू, जे, याप्रमाणे आपण विविध प्रकारचे शब्द या तक्त्याच्या माध्यमातून तयार करू शकतो. जसे की बघा, आता आपण मराठी भाषेमध्ये काही दोन अक्षरी शब्द असतात. बघा, या ठिकाणी आपल्याला गाय हा शब्द तयार करायचा आहे. तर प्रथमतः आपल्याला गाय हा शब्द तयार करायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा ग हे व्यंजन घ्यावं लागेल, नंतर आ हा स्वर घ्यावा लागेल आणि सरते शेवटी य हे व्यंजन घ्यावे लागेल. म्हणजेच आपला बघा गाय हा शब्द तयार होईल. याचीच माहिती आपण थोडी उदाहरणे देऊन पुन्हा बघूया. बघा, या ठिकाणी आता आपल्याला या ठिकाणी बघा हात हा शब्द तयार झाला. यानंतर बघा नाक हा शब्द तयार झाला. यानंतर बघा विलांटीचा आपण एक शब्द तयार करूया. या ठिकाणी बघा खीर हा शब्द तयार झाला. यानंतर बघा कुस हा शब्द तयार झाला. विद्यार्थी मित्रांनो, आपण रोजच्या बोलण्यात असे कितीतरी दोन अक्षरी शब्द वापरतो, जसे की घर, पाय, हात, फळा, मान, बाग. अशा प्रकारे आपल्याला स्वरचिन्हाच्या माध्यमातून वेगवेगळे प्रकारे शब्द दोन अक्षरी शब्द तयार करता येतील. बघा रे, बघा या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण वेळ हा शब्द तयार केला. यानंतर बघा देश हा शब्द तयार केला. यानंतर बघा आपण या ठिकाणी डॉल हा एक शब्द तयार केला. यानंतर बॉल हा एक शब्द तयार केला. यानंतर आपण समोर जाऊया. बघा, विलांटीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी खीळ हा शब्द तयार केला. यानंतर बघा जीव हा एक शब्द तयार केला. विद्यार्थी मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण पुन्हा स्वर आणि स्वरचिन्हे यांच्या माध्यमातून तयार होणारे अजून काही उदाहरणे बघूया. बघा, या ठिकाणी आपल्याला ये या स्वरचिन्हाच्या माध्यमातून काही तयार होणारे शब्द बघायचे. बघा, या ठिकाणी देश हा एक शब्द या ठिकाणी तयार झाला. त्यानंतर बघा आपण बघू शकतो लेक हा एक शब्द या ठिकाणी तयार झाला. अशा प्रकारे वेगवेगळे शब्द आपल्याला या ठिकाणी स्वराच्या माध्यमातून तयार करता येतील. बघा, रेघ हा एक शब्द या ठिकाणी तयार होतोय. यानंतर बघा या ठिकाणी केस हा एक शब्द या ठिकाणी तयार होतोय. बघा, आता आपण उ या स्वराचा वापर करून या ठिकाणी काही शब्द तयार करूया. बघा, तूर, यानंतर बघा शुभ हा एक शब्द या ठिकाणी तयार होतोय. आता आपण मित्रांनो ओ हा स्वर वापरून काही शब्द तयार करूया. बघा, खैर हा या हा शब्द या ठिकाणी तयार होतो. त्यानंतर बघा दैव हा शब्द या ठिकाणी तयार होतो. यानंतर बघा तैल हा शब्द या ठिकाणी तयार होतो. अशा प्रकारे स्वर आणि स्वरचिन्हांच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळे शब्द, वेगवेगळे दोन अक्षरी शब्द या ठिकाणी तयार करू करता येतात. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला परत एकदा हा स्वर आणि स्वरचिन्हाचा हा जो तक्ता आहे हा सर्वांसाठी खूप उपयोगी आहे. या तक्त्याच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे दोन अक्षरी शब्द विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक म्हणून तयार करू शकतो, जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप उपयोगी असतात.